कोकण हार्टेड गर्ल आणि सर्वांची लाडकी social media influencer Ankita Walawalkar Bigg Boss मराठीच्या पाचव्या पर्वातून घराघरात पोहोचलेली. अंकिताने संगीतकार Kunal Bhagat सोबत लग्न केलंय आणि त्यांनी नुकतंच आपल्या कुलदेवीचं दर्शन देखील घेतलंय. अंकिता तिच्या सोशल मीडियावर मजेशीर रील्स आणि पोस्टमुळे कायमच चर्चेत असते. ती आपल्या नवऱ्यासोबतचे अनेक खास क्षण देखील सोशल मीडियावर शेअर करत असते. असाच एक व्हिडिओ शेअर करत अंकिता यामध्ये आपल्या नवऱ्याकडून कामाचे पैसे मागताना दिसते. Kunal Bhagat हा एक प्रसिद्ध संगीतकार असून त्याने अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांसाठी संगीत केलंय. अंकिता त्याच्या कामात नेहमीच त्याची साथ देताना दिसते. सध्या झी मराठीवरील देवमाणूस या मालिकेचा मधला अध्याय म्हणजेच देवमाणूसचा तिसरा भाग येतोय. ही मालिका लोकांमध्ये खूप लोकप्रिय आहे. या मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच समोर आलाय. या मालिकेच्या प्रोमोचं संगीत हे कुणालने केलंय. प्रोमोमध्ये एक भाकरी थापण्याचा सीन आहे. या सीनसाठी खऱ्या आवाजाची गरज होती आणि यासाठीच कुणालने अंकिताकडून खरंच भाकऱ्या थापून घेतल्यात. हा मजेदार अनुभव अंकिताने तिच्या व्हिडिओद्वारे सोशल मीडियावर शेअर केलाय आणि यात ती गमतीने म्हणते की मी कामात मदत करते, आता मला माझ्या कामाचे पैसे दे. पाहुयात अंकिता आणि कुणालचा हा मजेशीर व्हिडिओ.
कशी घेते केलंस?
आता आहे ना, समज तू भाकऱ्या थापतेस तर मला खूप वेळ पाहिजे तो आवाज.
हम्म.
तर चालू ठेव, नंतर मला कशी करतात, अशी करतात.
मग भाकरी नाही केली ना.
हा, हे बघ. आता गोल फिरवलीस, कंटिन्यू नाही, गोल फिरवलीस. आता हे बघ, तसं नाही ग.
हम्म. हा करते, चल.
हा, तो आवाज पण यायला पाहिजे.
ए, बावळट आहे.
जवळ ठेवते. करू.
हे वर घे जरा. हा. हे
याचे पैसे, ह्याचे पैसे.
दोन रुपये नंतर देतो.
बायको टॅलेंटेड फुकट मिळत नाही, कळलं काय?
अंकिता आणि कुणालने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये लग्न केले. त्यांच्या जोडीची केमिस्ट्री आणि मजेशीर पोस्ट नेहमीच चाहत्यांचं मनोरंजन करतात. तुम्हाला अंकिता आणि कुणालची ही केमिस्ट्री आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.